काँग्रेसला अधिक जागा मिळण्याचं बोललं जात आहे, तर महाविकास आघाडीत काँग्रेसच मोठा भाऊ असं वक्तव्य नितीन राऊत यांनी केलं.
आम्हाला छोटा भाऊ व्हायचा आहे, त्यामुळे मोठा भाऊ कोण होणार या वादात आम्हाला पडायचंच नाही आणि हा वाद नाहीच आहे. त्याच्यामुळे ह्या विषयावरती कोणी काही बोलावं महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी असं मला वाटत नाही, कारण का शेवटी आपण अजून चर्चेच्या मध्यात आहोत. त्याच्या आधीच असं काहीतरी बोलून म्हणजे बोलू नका, बाकी काही नाही. मी तरी ह्या विषयात काय बोलणार.
गौरी गणपती विसर्जनाच्या दरम्यान आनंद आश्रममध्ये ढोल ताशा वादकांवरती पैसे.
एक तर पहिली गोष्टी गोष्ट की त्या ज्याला तुम्ही आश्रम म्हणता त्या आश्रमात ढोल ताशे वाजवायला गेले कशाला? बँजो आनंद दिघेंच्या आश्रमात म्हणजे जिथे दिघे साहेब राहायचे तिथे गेले कशाला? आणि संस्कार नसलेले, संस्कृती माहीत नसलेले कार्यकर्ते असले की असं होतं. काही नाव नवीन काही घडलंय असं मला वाटतं.
परंतु सर, त्यांचं असं म्हणणं आहे की दिघे साहेबांपासून चाललेली ही प्रथा आहे, दिघे साहेबांना मानवंदना देण्याकरिता ही सर्व मंडळी यायची.
ठीक ठीक आहे. दिघे साहेबांच्या डो अंगावर पैसे उडवलेले मी तरी कधी बघितले नाही.
गोंधळ शरद पवार आल्यानंतर उद्धव ठाकरे आले
मी एवढंच मी एवढंच सांगू इच्छितो याचा मी एवढंच सांगू इच्छितो, एकतर हा घटनाक्रम अतिशय चुकीचा आहे.
आणि याचा फायदा
शरद पवार हे कोणालाही न बोलता न कळवता हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजताच तिथे पोचले अंतरवाली. तेव्हा हे उगाच काहीतरी यांनी त्याला पोचवलं, त्यांनी त्याला पोचवलं, त्याच्यातलं काही खरं नाही. पहिला माणूस, पहिला राजकीय नेता हे झाल्यानंतर तिथे लोकांची चौकशी किंवा जरांगेंची चौकशी करायला गेला असेल तर त्याचं नाव शरद पवार.
गिरीश महाजनांचा एक व्हिडिओ व्हायरल होते, ते मतदारसंघात
समजून घेतला आलेला नाहीये.
सुप्रियाताईंनी देखील याबाबत ट्विट केलं.
नाही, दिरंगाई का झाली ह्याची चौकशी व्हायला हवी आणि ज्यांनी केस रजिस्टर केली नाही त्याला ताबडतोब सस्पेंड करायला हवं. सगळ्या बलात्कारांमध्ये हेच व्हायला लागलं की पोलीस गुन्हेच जर नोंदवणार नसतील, बदलापूरला पण तेच झालं. तेव्हा ह्याच्यातलं गांभीर्य होतं की स्त्रियांवरचे अत्याचार वाढत आहेत आणि त्याचं कारण पोलिसांवरचा दबाव आणि त्यांची नंतर होणारी निष्क्रियता हे त्याचं कारण आहे.
छगन भुजबळ असं म्हणतात आहे की
मतदारसंघात काम केल्यावर पळावं लागत नाही.
आणि नसेल केलं तर लोकांचा राग असतोच. आम्ही नाही कळत पळत कधी मतदारसंघात. मी तर दिवसा ढवळ्या चोवीस तास मतदारसंघात फिरत असतो. काम केलं, माझं माझं वाक्यच आहे, काम बोलेगा काम बोलताय.
सर, पुणे असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणी हिट अँड रनचा प्रकार मोठ्या प्रमाणात घडतो. संभाजीनगरमधील हिट अँड रनची घटना घडलेली आहे, त्यामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे.
अतिशय वाईट बातमी ती की आजी, आई, मुलगी एकाच जागी ठार होतात, दारू पिऊन लोक गाड्या चालवतात. म्हणजे कुठेतरी पोलिसांची दहशतच कमी झाली असं म्हणायला काय हरकत. खरं तर मी नेहमीच पोलिसांची बाजू बाजूने असतो, कारण का पोलिसांवर इतकं दडपण, राजकीय दडपण, ह्याचं दडपण, त्याचं दडपण, त्याच्यामध्ये तो त्रस्त असतो. पण कुठेतरी त्यांनीही जे त्याचं ब्रीद आहे ते सोडून नये. समाजाला, समाज हे म्हणजे पिवळा अरिस्टॉटल आणि प्लुटोनी सांगितलेलं की पोलीस ही समाजाची गरज आहे. त्याचा त्याचा जो पेहराव असतो त्याला लोकांनी घाबरलं पाहिजे. हे आजचं नाहीये, हे तीन आणि चार हजार वर्षापूर्वीचे फिलॉसॉफर सांगतात की पोलीस हा त्या समाजाला शिस्त लावणारा एक घटक असलाच पाहिजे. त्या घटकाला जर तुम्ही एवढं दाबून घाबरवून ठेवणार असाल तर तो तो हळूहळू हळू मनातनच निष्क्रिय होतो. कारण का हिट अँड रन केलं, फोन येणार, दबाव येणार, मग मला त्यांना सोडावं लागणार, म्हणजे मग त्यांच्यासमोर माझी मान खाली जाणार. त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, म्हणून त्यांना मला काय गरज आहे, संपलं त्याचं. आता ते अगरवाल प्रकरणात झालं ना, अखेरीस उघड झालं ना फोन आलेले म्हणून.
महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी एवढा मोठा नेता नाही ना. चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार ते सरकार पाडतील, तिथे कोण येईल, एवढं पण नाही, माझा अनुभव पण नाही आणि मी तेवढा मोठा नेता पण नाही.